नमस्कार, मी दीपाली मुजुमदार, गुंतवणूक सल्लागार. मनी मेकओव्हर या चॅनलवर मी तुमच्या पैशाचा कायापालट करणार आहे. आज आपण gold ETF याबद्दल जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. या व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी लाईक करा आणि शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मागील आठवड्यापासून मी एक नवीन सेगमेंट सुरू केले आहे, ज्यामध्ये प्रत्येक आठवड्यातील आर्थिक घडामोडींबद्दल मी तुम्हाला माहिती देणार आहे. मार्केट शॉर्ट्स पाहण्यासाठी तुम्ही आय बटनवर क्लिक करा. आपल्या देशात सोन्यातल्या गुंतवणुकीला ही नेहमीच पसंती दिलेली आहे. हा गुंतवणुकीचा एक सुरक्षित आणि चांगला परतावा देणारा पर्याय आहे. येणाऱ्या काळात सोन्याचे भाव हे पुन्हा वाढू शकतात, त्यामुळे सोन्यात गुंतवणूक करण्याची हीच योग्य वेळ आहे असं तज्ज्ञांचं मत आहे. या पार्श्वभूमीवर तुम्हीही सोन्यात गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर गोल्ड एक्सचेंज ट्रेडेड फंड किंवा गोल्ड ETFमध्ये गुंतवणूक करणे हे योग्य ठरेल असा सल्ला मी तुम्हाला देते. gold ETF हा एक ओपन एंडेड म्युच्युअल फंड आहे जो सोन्याच्या किमतीतल्या चढ उतारांवर आधारित असतो. एक gold ETF unit म्हणजे 1 ग्रॅम शुद्ध सोनं. मुंबई शेअर बाजार किंवा राष्ट्रीय शेअर बाजारात तुम्ही शेअरप्रमाणेच गोल्ड ETFची खरेदी आणि विक्री करू शकता. मात्र यात तुम्हाला प्रत्यक्ष सोनं मिळत नाही. गोल्ड ETFची विक्री केल्यानंतर तुम्हाला सोन्याच्या किमती इतकेच पैसे मिळतील. गोल्ड ETFमध्ये अगदी कमीत कमी सोनंही खरेदी करता येतं. यात 1 युनिट म्हणजे 1 ग्रॅम सोनं असतं. त्यामुळे कमी प्रमाणात किंवा SIPच्या माध्यमातून सोनं खरेदी करणं हे शक्य होतं. ज्वेलरकडून इतक्या कमी प्रमाणात सोने खरेदी करणं अनेकदा शक्य नसतं. गोल्ड ETFची किंमत पारदर्शक आणि एकसमान असते. ज्वेलर्सकडे सोन्याच्या किमतीत फरक असू शकतो. गोल्ड ETFद्वारे खरेदी केलेले सोनं हे 99.5% इतकं शुद्ध असतं. ही शुद्धतेची सर्वोच्च पातळी असते आणि म्हणूनच तुम्ही घेतलेल्या सोन्याची किंमत या शुद्धतेवर आधारित असते. gold ETF खरेदी करण्यासाठी केवळ 0.5% किंवा त्यापेक्षाही कमी दलाली द्यावी लागते. तसंच हे सोनं इलेक्ट्रॉनिक स्वरूपात असतं, त्यामुळे चोरीचीही भीती राहत नाही. ते डीमॅट खात्यात ठेवलं जातं. त्यात फक्त वार्षिक डीमॅट शुल्क भरावं लागतं. तसंच त्याच्या व्यवस्थापनासाठी दरवर्षी फक्त 1% शुल्क तुम्हाला द्यावं लागतं. हेच तुम्ही ज्वेलरकडून सोन्याचं नाणं किंवा बिस्किट खरेदी केलं तर 8 ते 10% मजुरीही तुम्हाला द्यावी लागते. तसंच ते सोनं सुरक्षित ठेवण्यासाठी बँकेत लॉकरसाठीही तुम्हाला शुल्क भरावं लागतं. गोल्ड ETFची शेअर मार्केटमध्ये त्वरित खरेदी आणि विक्री करता येते आणि त्यावर कर्ज देखील मिळू शकतं. आता आपण पुढे बघणार आहोत गोल्ड ETFमध्ये गुंतवणूक करण्याचे फायदे. गोल्ड ETFमध्ये गुंतवणूक करण्याचे फायदे. परतावा. भौतिक सोन्यामध्ये परतावा शुल्क खालीलप्रमाणे मोजले जातात. परतावा is equal to सोन्याची सध्याची किंमत वजा खरेदी किंमत आणि दागिन्यांचे शुल्क. आणि गोल्ड ETFमध्ये स्टॉक एक्सचेंजवरील सोन्याच्या युनिट ट्रेडिंगची वर्तमान किंमत वजा ब्रोकरेज शुल्क आणि खरेदी किंमत जोडून परतावा मानला जातो. दुसरा मुद्दा, स्टोरेज खर्च. बरेच लोक त्यांचे सोने बँक लॉकर्समध्ये ठेवतात आणि दुसरीकडे सोन्याचे ETF electronic स्वरूपात ठेवले असल्यामुळे तिथे कोणताही स्टोरेज खर्च आकर्षित करत नाही. तरलता. भौतिक सोनं ज्वेलर्स किंवा बँकांकडून खरेदी केलं जाऊ शकतं, परंतु केवळ ज्वेलर्सद्वारेच एक्सचेंजेस केले जाऊ शकते. खरेदी विक्री सोने ETF, stock exchange, NSE आणि BSEवर व्यवहार केल्यामुळे ते खूप सोपे असते. किंमत. भौतिक सोन्याची किंमत कधीही एक समान नसते. तसेच ज्वेलर्सकडून ज्वेलर्सपर्यंत किमती किंचित बदलू शकतात. गोल्ड ETFची किंमत आंतरराष्ट्रीय मानांकानुसार असते आणि ती नेहमीच पारदर्शक असते. शुल्क आकारणे. भौतिक सोन्यामध्ये 10 ते 20% मेकिंग चार्जेस असतात, तर गोल्ड ETFमध्ये कोणतेही मेकिंग चार्जेस नसतात. सोन्याची शुद्धता. दागिन्यांमध्ये सोन्याच्या शुद्धतेचा नेहमीच प्रश्न असतो, परंतु गोल्ड ETFमध्ये सोन्याच्या 99.5% शुद्धतेशी संबंधित असतो. आता आपण gold fund आणि फिजिकल फंड यामध्ये फरक काय आहे हे या खालील दिलेल्या तक्त्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेले आहे. ते तुम्ही व्हिडिओ पॉज करून नक्की बघू शकता. त्याचप्रमाणे आत्ताचे gold etf fund कुठले चांगले आहेत त्याचाही चार्ट मी खाली दिलेला आहे, तो तुम्ही नक्की पहा. हा व्हिडिओ बघून तुम्हाला gold etf fund आणि फिजिकल गोल्ड यामधील फरक नक्कीच लक्षात आला असेल आणि तुम्ही gold etf फंडमध्ये नक्की गुंतवणूक करा असा मी तुम्हाला सल्ला देते. धन्यवाद.